नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पी व्ही सर राजमुद्रा इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पशुधन पर्यवेक्षक रिक्त पदभरती संदर्भामध्ये तयार करतोय. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये नव्याने चौतीसशे दहा पदांची मोठ्या प्रमाणामध्ये पशुधन पर्यवेक्षक पदाची महाभरती होणार आहे. यासाठी आपली तयारी असणे खूप महत्त्वाचं आहे. डायरेक्ट फॉर्म भरला आणि परीक्षेला गेला तर नापास झाल्याशिवाय राहणार नाही, यामध्ये काही शंका नाही आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला पूर्वनियोजन, पूर्वतयारी करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपण एक नवीन बॅच लॉन्च करत आहोत मित्रांनो, कारण की ही बॅच आपण एक महत्त्वपूर्ण बॅच, तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी ही बॅच ठरेल. या बॅचमध्ये आपण जो काही टेक्निकलचा सिलेबस आहे, जो काही ऐंशी मार्काचा सिलेबस आहे, त्या ऐंशी मार्काच्या सिलेबसबद्दल आपण पूर्ण डिटेल्समध्ये कट टू कट बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण याच्यामध्ये घेणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही गेल्या वर्षीचा पेपर पाहिला, I B P एसनं घेतलेला पेपर पाहिला, त्या पद्धतीनुसार आपण या लेक्चर सिरीजमध्ये असेल किंवा टेस्ट सिरीज असेल, तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा याच्यामध्ये मी देतो, किंवा टॉपिकनुसार पेपर विश्लेषण असेल हे सुद्धा मी याच्यामध्ये तुम्हाला देतो, किंवा लेक्चर असेल, एखाद्या टॉपिकवरती जर आपण तीन वेळेस काम करत असेल तर आपला टॉपिक अपूर्ण राहणार नाही, ही मला खात्री आहे मित्रांनो. त्यामुळं आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. या संधीचं सोनं करावं मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात कमी स्पर्धा असणारी ही नोकर भरती आहे, फुल स्केल आहे, डायरेक्टली पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये तुम्हाला पगार मिळणार आहे, यामध्ये शंका नाही. मला माहिती आहे तुम्ही सर्व डॉक्टर आहात, सगळे तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, सध्या बिझी असाल, परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्हाला मी आव्हान करतोय, तुमच्या आयुष्याला ही कलाटणी देणारी संधी आहे. त्याच्यामुळं या संधीचं तुम्ही सोनं करावं. थोडं प्रॅक्टिस कुठेतरी कुठेतरी थोड्या बहुत प्रमाणामध्ये प्रॅक्टिसमधूनही तुम्ही वेळ काढावं आणि थोडासा अभ्यासाकडे लक्ष द्यावं आणि तुम्हाला पशुधन पर्यवेक्षक होण्याची ही गोल्डन चान्स आहे, सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तुम्हाला याच्या संदर्भामध्ये अजून काही डिटेल्स माहिती पाहिजे असेल, सर्व माहिती तुम्ही तुम्ही कॉल करू शकता. सरळ सरळ तुमच्या स्क्रीनवरती जे काही नंबर मी देतोय, स्क्रीनवरचा नंबर डायरेक्ट माझ्या ऑफिसशी कनेक्ट होईल आणि तुम्ही या ऑफिसच्या कनेक्ट तुम्ही डायरेक्टशी बोलू शकता. दोन्ही नंबरपैकी कुठलाही नंबर तुम्ही त्याच्या त्याच्यावरती लावू शकता. किंवा तुम्हाला जर ॲपमधून तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ॲपची लिंकसुद्धा बायोमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे आणि त्या ॲपमधून जी बायोमध्ये लिंक आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता आणि ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा आणि माझ्यासोबत तुम्ही डायरेक्ट जोडा मित्रांनो. मित्रांनो, संधीचं सोनं करा असं मी तुम्हाला आव्हान करतो. चौतीसशे दहा पदं आहेत, ही पदे पुन्हा येणार नाही आहेत. तळागाळातील जे काही शेतकऱ्याचा मुलगा आहे या भरतीमध्ये लागणार आहे, त्यामध्ये काही शंका नाही, काही डाऊट्स नाही आहे. ह्या संधीचं तुम्ही सोनं करावं एवढं मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करतो आणि ह्या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.